तुम्ही जर डिप्लोमा इंजिनिअरिंग पास असाल तर ही माहिती तुमच्यासाठी. भारतीय रेल्वेमध्ये विविध पदांसाठी पंचवीसशे सत्तर जागांवर भरती. पुढे नमूद केलेल्या ट्रेडमधून डिप्लोमा अभियांत्रिकी परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार ज्युनियर इंजिनियर या पदासाठी अर्ज करू शकतील. कोणत्याही शाखेतून डिप्लोमा अभियांत्रिकी परीक्षा उत्तीर्ण उमेदवार डेपो मटेरियल सुपरिटेंडंट या पदासाठी अर्ज करू शकतील. केमिकल अँड मेटॅलर्जिकल असिस्टंट पदासाठी उमेदवार हे बी एस सी पदवी परीक्षा पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावेत. अठरा ते तेहतीस वर्षे वयोगटातील उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतील. जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांनी पाचशे रुपये तसेच एस सी, एस टी, माजी सैनिक, ट्रान्सजेंडर, ई बी सी आणि महिला उमेदवारांनी अडीचशे रुपये अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने जमा करायचे आहे. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने जमा करायचे आहेत. अर्ज करण्यासाठीची सुरुवातीची तारीख एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असून अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. सविस्तर माहितीसाठी आमच्या W W W dot jobs per click dot com या वेबसाईटला भेट द्या. या भरतीबाबतच्या सर्व महत्त्वाच्या लिंक्स या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत.